वकील साहेबांनी सांगितलं की मुंगे आपल्यापेक्षा भारी इथं ते संघटित होऊन बघा, त्या रांगेने चालतात, एखाद्या तुटून पडलं तर ते कसे होतात, किंवा मावळाचं उदाहरण घ्या, दगड हाणून बघा कसे तुटून पडतात. आपण तर माणसं आहेत राव, एवढा मोठा अन्याय झालाय आणि तरी माणसं एकत्र येत नसतील तर मग आपण आपला विचार करण्याची गरज आहे. ते इथे एकही आले नाही. दोन दोन कोटी पर्यंत आकडे माझ्याकडे आहेत. दोन कोटी आहेत, पावणे दोन कोटी आहेत, कोटी आहेत, सव्वा कोटी आहेत, एक लाख आहेत, पंच्याहत्तर हजार आहेत, पन्नास हजार आहेत, पंचवीस लाख आहेत आणि शेवटचा आकडा दहा हजार.
महादेव धोंडीबा दरेकर, गाव हिरडगाव.
बोला.
आणि दीपक दुकानदाराकडे मी दीड लाख रुपये टाकलेले, तो नुसता फरे हाणतोय, देतो आता आणि देतो मग. मी त्याला म्हणलं, अरे माझी परिस्थिती काय आहे तुला माहिती आहे सगळी, तरी तो नुसता फरे हाणतोय मला. मग काय करावं त्याला, मग काय नाही.
कोणत्या कंपनीत टाकली होती माहिती आहे काय?
हां,
कंपनीत कोणत्या टाकली होती?
कंपनीची आपल्या एस पीत
कसे टाकले?
सिस्पीने बुडावलं होय?
दीड लाख रुपये टाकलेले ते.
कसे कसे टाकले?
सिस्पीने बुडावलं, बुडावलं होय
हां, बरोबर असेल ते द्याय ना, ते नुसता थापा सांगतोय, नुसता फरे हाणतोय सारखं. बरं, आपल्याला कोणी आधार नाही, कोणाचा काही नाही. जमीन होती ती बी भावांनी लाटली, तो गुंठा बी राहिला नाही आपल्या नावावर.
किती पैसे टाकले? किती पैसे होते?
कुठं शेषपीत का?
हम्म?
दीड लाख रुपये
काय मिळालं का नाही त्याचं इन्कम प्रॉफिट काय मिळालं का?
थोडंसं मिळाले, नाही नाही मिळेल, थोडे मिळेल.
म्हणून अं, राहू दिलं होय.
हां, बाकीच्याला हाणतोय हरे.
मग आता काय अपेक्षा काय आता?
आता अपेक्षा आपल्याला फक्त पैसे मिळत, मग अशी अपेक्षा आहे आपल्याला फक्त, बाकी दुसरे नाही.
पैसे टाकले कसे? क- कसे पैसे टाकले? कांदा कसे टाकले?
पैसे कसे टाकले सांगा ना.
म्हणजे
पैसे कामाचे कसे टाकले ते सांगा.
ये बायांच्या मजुरीत जाऊन कांदा काटायला पैसे हे केले, जमा केले आणि ते दीड लाख रुपये शिशपी टाकले. एवढं सांगतो मी तुम्हाला.
आता हे दरेकर काय म्हणतोय?
उन्हात आणायचे ते बी.
एजंट काय म्हणतोय? एजंट एजंट काय म्हणतोय?
हां, एजंट नुसतं मऱ्या सांगतोय, देतो आता आणि देतो मग, आता चालू झाले मग चालू झाले, पेट्रोल मारला आणि हे केला हे थापा आणतोय.
हा बोला बोला.
मी अंबादास बप्पूराव दरेकर, सेवानिवृत्त प्राथमिक शिक्षक, राहणार हिरडगाव, तालुका श्रीगोंदा. आमच्या गावामध्ये दोन तीन वर्षापासून सिस्पी एजंट इडे घालीत आहेत. या सिस्पीवाल्यांनी घरना घर चाळून आमच्या गावातून माझ्या माहितीप्रमाणे शंभर ते दीडशे कोटी रुपये ह्या सिस्पीमध्ये गोळा केले. अजून कुणालाही पैसे परत दिलेले नाहीत. त्यांचं सांगणं असं होतं, हे पैसे तुम्ही तसेच ठेवा आणि त्या पैशा व्याजावर तुम्हाला व्याज मिळेल. म्हणून आमच्या सर्वसामान्य जनतेने कुणीही पैसे काढलेले नाहीत. माझ्या माहितीप्रमाणे दीडशे कोटी रुपये अख्ख्या हिरडगावामधलेच दीडशे कोटी रुपये या सिस्पीमध्ये गुंतलेले आहेत. हे सर्वसामान्याचे पैसे आहेत. काही महिलांनी कांद्याची रोपं लावून कांदा काटून त्याचे पैसे जमा केलेले, काही महिलांनी स्वतःचे दागिने बँकेत गहाण ठेवले आणि ते पैसे आणून या ठिकाणी सिस्पीत गुंतवले. काही ठिकाणी काही माणसांनी स्वतःची जमीन विकली आणि जमीन विकून हा जादा परतावा मिळतो म्हणून या ठिकाणी पैसे गुंतवले, पण लोकांचा भ्रमनिरास झाला, लोक फसले गेलेत. आम्ही लोकांना ओरडून सांगत होतो की अरे बाबांनो, तुम्ही हे खोटे, इथं असं कसू नका. मागं पल्स म्हणून एक आलतं असंच प्रकारचं, त्यामध्ये एवढे आमचे लोक बुडाले आणि एवढा अनुभव असताना लोकांनी हे ऐकलं नाही आणि आज लोक प्रत्येक तळतळते, त्यांना वाईट वाटतं, परंतु भीती बी वाटते. काय भीती वाटते? जर आपण यांची नावं सांगितली तर उद्या हे आपल्याला पकडतील, आपल्याला त्रास देतील. पण माझं जर असं म्हणणं आहे, हे एजंट गावातले पंचवीस आहेत, पण फसलेले लोक अडीचशे आहेत. या अडीचशे लोकांनी त्या पंचवीस लोकांना धरावं आणि सरळ त्यांच्याकडून पैसे मागून घ्यावं. जर नाही पैसे दिले तुमच्या जमिनीचे लिलाव करा, पण आमचे गोरगरीब जनतेचे पैसे द्या. या प्रकारची भूमिका प्रत्येक या ज्यांचे पैसे गुंतलेत त्यांनी घेतली पाहिजे. आणि त्या निमित्ताने या आंदोलनासाठी आपल्या शेजारच्याच गावचे एक लढवय्ये नेते राजेंद्र आबा मस्के, माजी सर माजी उपसर सरपंच चांडगाव यांनी हा लढा पुकारलेला आहे. त्यांना आपण सर्वांनी साथ करावी आणि आपले पैसे परत मिळवण्यासाठी एकजुटीने सर्वांनी मिळून हा लढा द्यावा, तरच आपले पैसे मिळतील. आणि हे पैसे मिळवण्यासाठी तुम्ही सर्वजण आमच्याबरोबर असले तर शंभर टक्के आम्ही तुमचे पैसे मिळवून देऊ, अशा प्रकारची खात्री आम्हाला आहे. परंतु सर्वांनी एकजुटीने हा लढा लढला पाहिजे, अशा प्रकारची प्रामाणिक इच्छा आमच्या लोकांची आहे.
राजेंद्र आबा मस्के यांनी गेल्या वीस दिवसापासून जे सिस्पेमध्ये लोकांनी ज्यांनी गुंतवणूक केलेली आहे आणि लोक सगळे फसलेले आहेत, त्या संदर्भामध्ये त्यांनी उपोषण करून लढा देण्याचे काम केलेलं आहे. आज लोकांना बोलावून सगळ्यांना मेळावा तयार केलेला आहे. मेळाव्यासाठी सगळे लोक हजर झालेले आहेत. मी सर्वांना म्हणजे लोकांना विनंती करतो आणि सगळ्या गावातले लोक असतील, तालुक्यातले लोक असतील, जिल्ह्यातले लोक असतील, सगळ्यांना विनंती करतो की या सिस्पेमध्ये ज्यांची गुंतवणूक झालेली आहे, कुणी रोख स्वरूपात केलेली असेल, कुणी सिस ऑनलाईन केलेले असतील, कुणी बँकेमार्फत कुठं कागदपत्र रोख दिले असेल, यांनी सगळ्यांनी त्याचे कागदपत्र काढावेत आणि त्याचे ते कागदपत्र आमच्याकडे जमा करावेत. हा लढा संपूर्ण जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये आपण लढा तयार करणार आहोत. आबाच्या पाठीमागे राहून सगळ्यांनी या लढ्यासाठी सगळ्यांनी सहभागी व्हा. गोरगरीब जनतेचे पैसे गुंतलेले आहेत, तर गोरगरीब जनतेला पैसा मिळाला पाहिजे, हीच आमची भूमिका आहे. त्या भूमिकेसाठी आम्ही आबांच्या पाठीमागे सतत पाठीमागे उभा राहू आणि ह्या हे पैसे, या लबाड लोकांचे पैसे, लबाड लोकांचे पैसे काढून देण्याचा प्रयत्न लोकांसाठी करू. याचे या या याच्यामध्ये संचालक म्हणून एक आवताडे आपल्या जिल्हा सहकारी बँकेचे संचालक होते, चेअरमन सुद्धा होते आवताडे. जर असे जर चांगल्या ठिकाणी काम करणाऱ्या माणसांचे जर आवताडे जर आपल्याला फसवत असेल तर ह्या आवताड्याला बदनाम करायचा बदनाम करायचा नाही, त्याला सोडायचा नाही. आवताडे जर सापडला तर आपण काय करायचं करू, आपण त्याचं एन्काउंटर करायचा का काय करायचं ते बघू नंतर. तर सर्वांना विनंती की सर्वांनी प्रत्येक गावात असतील त्यांनी आमच्याकडे फॉर्म आहेत ते फॉर्म भरून द्यावे आणि केसेस दाखल करावेत. सगळ्यात महत्त्वाचं आबांनी जे सांगितल्याप्रमाणे केसेस जर दाखल केला तर ह्याचा रेकॉर्ड तयार होईल आणि शासनाला त्याचं हे करावंच लागेल, शासनाला उचलच घ्यावं लागेल शासनाला आणि त्याच्यावर कारवाई होईल. असं
सरपंच, तुमची गुंतवणूक किती?
माझी गुंतवणूक ना, माझा मुलगा फसला थोडा, मॅनेजर कंपनीचा, आपल्या रोह्याला कंपनीत आहे तो, त्या मॅनेजरने त्यांना दबावाखाली आपले बुवा टाका दोन दोन लाख रुपये आपले टाकायला लावले त्यांना. माझी गुंतवणूक नाही, मला बरेच वेळा असे लोक आले माझ्याकडे गुंतवणुकीसाठी, पण मी म्हटलं मला गुंतवणूकच करायची नाही. गुंतवणूक करायला आपल्याला भरपूर मार्ग आहेत, बँक आहे, आपल्या ह्याच्यात पोस्टात पोस्टामध्ये आपल्याला किती योजना आहेत मस्त, त्या योजनेमध्ये पैसे गुंतवा. परंतु लोक फसलेले आहेत. आता जाऊ द्या, लोकांना कोणाला वाटत नाही, प्रत्येकाला वाटतं आपले पैसे मोठे जास्त व्हात, पैसे बा दहा रुपये असले त्याचे वीस रुपये कसे होतील, असे यांनी फसलेले आहेत लोक. लोकांना काय नाही, या ह्या लोकांनी पहिले सुद्धा कामं केलेले आहेत, कल्पवृक्ष असेल ते अशा अशामध्ये ह्या उतारण्याने त्यांनी कामं केलेली, ह्यांनी पहिले लुटलेले आहेत लोकांना आणि त्याच्यात परत फसून बरोबर त्यांनी आयडिया करून लोकांना गुंतवणूक केलेली, म्हणजे लोकांना फसवलेलं आहे. तर ह्यांना ही करण्यासाठी आपल्याला लढा द्यावाच लागेल आणि लढा देण्यासाठी एकंदर सारखं कायमस्वरूपी लढा ठेवा चालू ठेवावा लागेल, हे पैसे शंभर टक्के मिळतील.
रामकृष्ण हरी. टाकळी कडेवळी, श्रीगोंदा तालुका. माझे नाव संतोष विठ्ठल जगताप. मला एजंट लोकांनी पैसे टाकण्यासाठी फुल फोर्स केला. पाच वर्षापूर्वी मी टाकले नाही, पण शेवटच्या टप्प्यामध्ये माझ्या मुलाने सांगितले की पैसे टाका. मी म्हटलं नको टाकू अरे, हे पैसे टाकणं आपल्याला कधी फायदेशीर ठरणार नाही. तर त्यांनी पण ते पैसे टाकायला लावले. माझ्याकडे पैसे नसताना मी एल I सीमधील पैसे काढून आणा आणि ते पैसे एल आय सी बंद करून इकडे पैसे टाकण्याचा प्रयत्न केला आणि ते पैसे काढून आणले. माझे एल आय सीमध्ये बी पैसे गुंतले आणि तिकडले इकडे टाकले. आता पैसे मिळणं मुश्किल आहे.
कोणत्या कोणत्या कंपनी टाकले, कंपनीचं नाव घ्यायचं.
मिळले तर एल I C Bharatiya Jeevan Vima
कोणत्या कंपनीत टाकले त्याचं नाव घ्यायचं.
सस्पे कंपनी, त्या कंपनीमध्ये पैसे टाकले गेले.
कोणत्या एजंट मार्फत?
नितीन पाचपुते तर हां ह्यांच्या मार्फत टाकले गेले आणि ते पैसे आम्हाला मिळावं, कारण हे पैसे पंधरा वर्षापासून नोकरी करून हे पैसे टाकलेत. हे जवळ दोन लाख रुपये आहेत आपले आणि ते पैसे आपण टाकले आहेत. परत त्याच्यावर परत बऱ्याचशा महिलांनी बँकेमध्ये डाक टाकून आपले पैसे या सस्पे कंपनीमध्ये टाकले आहेत, परंतु हे महिला पण उघडकेस करत नाहीत. आणि धन्यवाद, एवढेच बोलतो. आणि
मी Kantilal Kothimbire, retire assistant commissioner D Y S P. मी गेली पस्तीस वर्ष पोलीस खात्यात काम केलेलं आहे आणि आज माझ्या गावामध्ये, आजच मी श्रीगोंद्यामध्ये आलो आहे मुंबईवरून, तर माझ्या गावामध्ये, माझ्या पंचकृषीमध्ये हजारो लोकांची फसवणूक झाल्याची अशी आज मला माहिती भेटली. आणि ह्याची कंपनी आहे सिस्पे इन्फिनिटी बीकॉम कंपनींनी फसवणूक केल्याचं आज माझ्या गावातल्या बऱ्याचशा लोक आज मला भेटलेले आहेत. आणि मी सर्वांना आज सल्ला दिलेला आहे की जे काही कायदेशीर बाजू तुम्हाला जे लागेल ते कायदेशीर सल्ला मी देईल. ह्यातून कसं बाहेर काढता येईल, लोकांचे कसे पैसे मिळले जातील ह्याच्यावर मी पूर्णपणे काम करेल. आज हे मस्के आबा जे आहेत, आम्ही मस्के आबाने जे आज तुळशीदास हॉलला कार्यक्रम आयोजित करून आज जे माझ्यासमोर चार पाचशे लोक जमा केलेले आहेत, प्रत्येक माणूस आज संशयित आहे, म्हणजे स हे झालेलं आहे, सफर झालेला आहे आणि तो भीतीदायक तयार झालेला. आता एक भीती वाटायला लागली की केलेल्या संसारातून जे पैसे लावलेले आहेत दोन पैशासाठी, आणि ह्याच्यामध्ये एजंट लोकांचा फार मोठा हात आहे असं मला आज समजलेलं आहे. तरी पण मी त्या एजंट लोकांना त्यांची वेगळी मिटिंग घेऊन त्यांच्या डायरेक्टर, सिस्पेच्या डायरेक्टर किंवा मालकापर्यंत कसं पोहोचता येईल त्यासाठी मी पूर्णपणे काम करेल. मी ह्याच्यात सर्व माझ्या फसवणूक झालेल्या मित्रमंडळी असतील, नातेवाईक असतील, ह्यांना न्याय द्यायचा नक्की काम करेल. आणि माझ्या अगोदर मस्के साहेब जे आहेत, आबासाहेब मस्के, त्यांनी खूप सुंदर असं काम केलेलं आहे आणि त्यांना माझा पूर्ण पाठिंबा राहील आणि कायदेशीर का मार्गाने आम्ही हा मार्ग प्रॉब्लेम सॉल्व्ह करू याची मला खात्री आहे.
सर, तुम्ही आता ते खात्यात होता, त्यामुळे तुम्हाला एक प्रश्न विचारतो. अं, नक्की पंच्याहत्तर लाखापर्यंत श्रीगोंदा पोलीस स्टेशनला याबाबत तक्रार दाखल झालेली आहे.
हम्म.
मात्र ईडीकडे जर ही का- कारवाई द्यायची म्हणलं पुढं
करोडच्या पुढे लागतात त्याला, ई ओ डब्ल्यू म्हणतात, ईडीकडे ना ई ओ डब्ल्यूला ते एक करोडच्या पुढे लागेल.
ह्यासाठी एक अं, आव्हान जर केलं तुम्ही.
मी केलं तर नाही, आपण करू, गुन्हा दाखल करू, जर वेळ येईल त्या दिवशी गुन्हा दाखल करू आपण. पण गुन्हा दाखल करून आत्ता सध्या लगेच ती स्टेप उचलण्यापेक्षा आपण त्यांच्या लोकांशी बोलून घेऊ. आपल्याला पैसे मिळणं हे आपलं टार्गेट आहे, गुन्हा दाखल करणं हा नाही. आपण अगोदर त्यांची संचालक मंडळ असेल, मालक असेल, माझ्या पद्धतीने मीटिंग घेईल. त्यांचे जे काही एजंट फिरतायत आज तालुक्यामध्ये, माझ्या माहितीप्रमाणे जवळजवळ तेराशे एजंट आहेत, त्यातले काही एजंट मी जमा करतो. एजंटच जर तेराशे आहेत तर खालचे खातेदार किती आहेत मग ते लाखामध्ये आहेत. हा मोठा मोठी संख्या आहे. त्यामुळे केस दाखल करणं आपण नंतर बरेचसे कायदे पंडित असतील त्यांचा आपण सल्ला घेऊ, ह्याच्यावर आपण चर्चा करू, मोठमोठ्या वकिलांशी बोलू, त्यानंतर आपण ठरवूया. पण टार्गेट हेच राहील की पैसे वसूल करणे, गरीबाला न्याय देणे एवढंच राहील. गरीबाला कुठं कोर्ट कचेरीची गरज नाही, त्यांना त्यांचे पैसे मिळण्याशी मतलब आहे.
एजंटकडनं पण गुंतवणूकदारांना अं, भीतीदायक भीतीदायक देण्याचं कारण होतं की अटक झाली की तुमचे पैसे मिळणार नाहीत किंवा तुमचे तुम्ही कुठून पैसे आले याची चौकशी होईल. या संदर्भातही.
ह्या संदर्भात असं कुठलं कायदेशीर असं कोणी विचारणार नाही पैसे कुठून आले. हे पैसे जमा केलेले ह्यांच्याकडे काही करोडो रुपये नाहीत, कुणाचे दहा हजार आहे, पन्नास हजार आहेत, एक लाख आहे, पाच लाखापर्यंत आहेत, दहा लाखापर्यंत आहेत. आणि तेवढी प्रत्येक माणसाची कॅपॅसिटी आहे आज की दहा लाख गुंतवणूक करणे. त्यामुळे ते भीती जरी त्यांनी दाखवली कुठून आले पैसे तरी ते सिद्ध करू शकतात, एवढा काय ते मोठा इश्यू नाही.
आज श्रीगोंदा शहरामध्ये सिस्पे इन्फिनिटी बिकॉन या कंपनीच्या फसवणुकीच्या बाबत जो काय आपण धरणे आंदोलन गेल्या आठ दिवसापासून राजेंद्र आबा करतात, त्यांना पाठिंबा देण्यासाठी आलेले सर्व गुंतवणूकदार. खरं तर ही जाणून बुजून फार मोठं संकट आपल्या तालुक्यामध्ये गोरगरिबावर आलंय. माझ्याकडून सुद्धा माझ्या मुलांनी खताची गाडी आणतो म्हणून दोन लाख रुपये घेतले आणि गपचीप या इन्फिनिटीला भरले. खरं तर आम्ही इन्फिनिटीला दोन लाख भरले, पंक्तीला बसलो तर आमची बुंदी संपली, आम्हाला काहीच भेटलं नाही, आम्ही शेवटचे लाभार्थी. तर माझी ह्या कंपनीला विनंती आहे, ज्यांनी ज्यांनी ह्या इन्फिनिटी कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करावं म्हणून लोकांना लोकांना सांगितलं, गोड बोललो, त्यांना विश्वासात घेतलं, त्या सर्व एजंटची एक मिटिंग घ्यावी. एजंट लोकांनी त्या कंपनीचे डायरेक्टर संघ आपल्या कॉन्टॅक्ट करून द्यावा आणि सर्व माणसांनी इन्फिनिटीच्या विरोधामध्ये चांगला दावा दाखल करण्यासाठी सरकारला आम्ही नक्की भाग पाडू. सरकारने देखील या गोष्टीमध्ये लक्ष घालावं, कारण बऱ्याच लोकांनी काही जमिनी घाण ठेवल्यात, कुणी सोनं मोडले, कुणी एफडी तोडल्यात, हे तोडून पैसे या ठिकाणी आज गुंतलेले आहेत. माझी आपणा सर्वांना विनंती आहे की सरकारने याच्यामध्ये लक्ष घालून सर्व लाभार्थ्यांचे कमीत कमी मुद्दल तरी देण्यात यावी. तर हे जर नाही झालं तर उद्याच्या काळामध्ये आम्ही तीव्र आंदोलन करू आणि सरकारला यांच्यावर कारवाई करण्यासाठी भाग पाडू, असं मी आपणास या ठिकाणी सांगतो आणि या ठिकाणी थांबतो.
आज या ठिकाणी आपण ह्या आर्थिक फसवणुकीचा लढा हा दुसरा टप्पा आहे. अर्ज भरून घेण्यासाठी आपण लोकांना आव्हान केलं होतं. मोठ्या प्रमाणावर लोक या ठिकाणी आलेत, त्यांनी फॉर्म भरलेले आहेत. आतापर्यंत सुमारे पाचशे फॉर्म तरी जवळपास माझ्याकडं उपलब्ध आहेत. त्याची अमाऊंट काय आता मी आता कलेक्ट करून सांगू शकत नाही आणि ही सुरुवात आहे. आता या ठिकाणी आपण हा पुढचा लढा, कायदेशीर सल्ला आताच्या ठिकाणी आपल्याला मुलाखत कोथिंबीर साहेबांनी दिली. कायदेशीर लढा घेऊन ही लढाई लढायची तयारी आहे. पण हा विषय हा आंतरराष्ट्रीय गुन्ह्यापर्यंत जाऊ शकतो. ह्याच्यात आज अनेक लोकांनी त्या ठिकाणी सांगितलं की आम्ही तुम्हाला पैसे द्यायला तयार आहोत, पण पैसे डॉलरमध्ये मिळतील. डॉलरमध्ये पैसे गेले म्हणजे आंतरराष्ट्रीय गुन्ह्याकडे गेलेला विषय आहे. ह्यात हवालाचा विषय येऊ शकतो, ह्याच्यात अतिरेकाचा विषय येऊ शकतो आणि त्याच्यामुळं हा प्रकरण फार भयान आहे. याला या ठिकाणी केंद्रीय यंत्रणा ह्याच्यामध्ये आता उतरल्याशिवाय पर्याय नाही. त्याशिवाय गोरगरीब जनतेला न्याय मिळणार नाही. आणि सगळ्यात मोठं, या मंडळींनी, संचालक मंडळांनी वेगळ्या वेगळ्या कंपन्या स्थापन केल्या, त्या कंपन्याची परवानगी जी लागते ते सीबी, ह्या सीबीनी ह्या परवानग्या यांना कधी दिल्या, कशा दिल्या आणि दिल्या नाहीत सीबीनी, तर मग सीबीनी डोळे झाकपणा का केला? का सीबीचे काही लोक ह्याच्याशी संलग्न आहेत का, हे या ठिकाणी शोधण्याची गरज आहे. आतापर्यंत अनेक या ठिकाणी लोक त्यांना अंतर्गत लोक मदत करणारे आहेत, मग ते त्यांचे एजंट असतील, या ठिकाणचे दलाल असतील, काही वकील मंडळी असेल, काही अधिकारी असतील, काही म्हणजे लोकप्रतिनिधी आहेत, हे त्यांना आतून मदत करतात. या सगळ्यांचा चेहरा उद्याच्याला पुढे आणल्याशिवाय आपल्याला पर्याय राहणार नाही. आणि हे सगळे लोक ज्यावेळेस दिसतील, समोर येण्याची शक्यता असेल, त्या दिवशी यांना त्या सगळ्या गोष्टीची भीती वाटणार आहे. आणि ज्या दिवशी हा सगळा विषय, हा लढा म्हणजे आंतरराष्ट्रीय विषय आल्यामुळं हा विषय नुसता श्रीगोंद्याचा नाही, हा राज्याचा नाही, हा ह्या देशाचा, देशाच्या पलीकडे जाऊन या ठिकाणी लवकरच मी दिल्लीला जाणार आहे आणि त्या विषयात मला ज्याच्या संग मुलाखत करते, ज्याला जो विषय मांडायचा त्यांच्या परत विषय मांडून देणार आहे. पण एकच सांगतो की गोरगरिबाचे पैसे निश्चितपणानं परत मिळेपर्यंत आपण थांबणार नाहीत. थोडा वेळ लागणार आहे, पण न्याय निश्चितपणानं त्या ठिकाणी मिळवणार आहे. आणि न्याय मिळवण्यासाठी तुमच्या सगळ्याची गरज आहे आणि तुम्ही असंच सगळ्यांनी सहकार्य करावं. हा लढा सगळ्या पद्धतीने लढला जाणार आहे, रस्त्यावर लढला जाणार आहे, कायदेशीर लढला जाणार आहे, सरकार दरबार लढला जाणार आहे. आणि याच्या माध्यमातून लोकांना कसे पैसे मिळतील आणि पहिले प्राधान्य जे सर्वसामान्य माणसं आहेत, कोंबड्या, मिरची, कांदा हे सगळं विकून टिकून कष्ट करून ज्यांनी पैसे गुंतवलेत त्यांना अगोदर पैसे, ज्यांची लय मोठी आकडे आहेत, ते श्रीमंत आहेत, त्यांना आपण पाठीमागं त्यांचे सुद्धा पैसे मिळवायचे, पण त्यांना पाठीमागं ठेवून त्या ठिकाणी आपण ते पैसे कसे मिळते याच्यासाठी मला प्रयत्न करायचा आहे. आणि आज हे त्याची आजची ही दुसरी मीटिंग आहे. उद्याचं काय ठरणार आहे ते मी निश्चितपणाने तुम्हाला दोन दिवसात लाईव्ह सांगेल.
नमस्कार, मी ॲडव्होकेट एस आर साके, अहिल्यानगर जिल्हा न्यायालय. आज आम्ही येथे शेत सगळ्या गुंतवणूकदारांचा एक मेळावा बोलवला. लोकनेते आबासाहेब म्हस्के यांनी सध्या या मेळाव्याचं आयोजन केलंय. यामधनं आज कमीत कमी अर्ध्या दिवसामध्ये दोनशे लोकांचे तक्रार अर्ज गोळा झालेले आहेत. आमच्याकडे काही सुप्यावरनं लोक येत आहेत, काही पारनेरकडनं लोक येत आहेत. यामध्ये एक महत्त्वाचं सगळ्या गुंतवणूकदारांना माझं असं सांगणं राहील का जोपर्यंत तुम्ही संघटित होणार नाहीत तोपर्यंत या कंपन्या तुमचे पैसे तुम्हाला परत देणार नाहीत. तुम्ही देत असलेल्या ज्या फिर्यादी आहेत त्या फिर्यादी खूप बारकाईने आणि व्यवस्थितरित्या दाखल होणं गरजेचं आहे, कारण उद्याला त्या कोर्टात पण टिकल्या पाहिजे. तुम्ही <clears throat> तुमच्या तुमच्या पद्धतीने छोटे छोटे ग्रुप स्थापन करून आमच्याशी संपर्क करा असं आमचं म्हणणं नाही, पण तुम्ही सांघिकरित्या ह्या गोष्टीचा योग्यरित्या पाठपुरावा करा आणि संयुक्तिकरित्या ज्यावेळेस आपली एखादी एफ आय आर दाखल होणार आहे या एका कंपनीच्या विरोधात किंवा बऱ्याचशा कंपन्यांच्या विरोधात, त्यावेळेस राज्य शासन त्याची योग्य ती दखल घेऊन त्यामध्ये एखाद्या तपास यंत्रणेची नेमणूक करून सध्याचं जे प्रकरण आहे ते ओपन होऊन त्याच्यामध्ये योग्यरित्या तपासून तुमचे पैसे परत कसे आणायचे याची व्यवस्था लावली जाणार आहे. आता तुमचे पैसे कुठे इन्व्हेस्टेड आहेत हे आज मी तिला कोणीच सांगू शकत नाही. या कंपन्यांनी तुमचे पैसे कुठं गुंतवलेले आहेत आणि ते माघारी आणण्यासाठी आपल्याला राज्य यंत्रणेचा वापर करावा लागणार आहे का राष्ट्रीय पातळीवरच्या कोणत्या यंत्रणेचा वापर करावा लागणार आहे, हे गुन्हा दाखल झाल्याच्या नंतर आणि ह्यामध्ये योग्य तो समितीकडनं तपास झाल्यानंतरच उघड होणार आहे. त्यामुळं गुंतवणूकदारांनी संघटित होऊन पुढे येणं गरजेचं आहे. तुम्हाला भीती असेल का बाबा आमच्याकडे पैसे एवढे कुठून आले, आम्ही कसं सांगणार, प्रत्येकाची जमापुंजी असते. तुमच्याकडे कुठून तुम्ही आजपर्यंत सेव्हिंग केलेले पैसे असू शकतात किंवा एक्स वाय झेड काय असू शकतं. त्याच्यामुळे तुम्ही त्या गोष्टींची चिंता करू नका का मी दहा लोकांचे पैसे घेऊन दिलेत म्हणून आता मी कशी एफ आय आर द्यायची, अजिबात नाही. तुम्ही त्या कंपनीमधले एम्प्लॉय होते. त्याचं उदाहरण मी एक असं देईल, एखादी पतसंस्था जर बुडाली तर तिथल्या क्लार्कवर, तिथल्या शिपायावरती गुन्हा नसतो दाखल होत. त्या पतसंस्थेचा जो संचालक मंडळ आहे, जे अध्यक्ष आहेत आणि जी बॉडी आहे त्यांच्यावर तो गुन्हा दाखल होत असतो. त्याचप्रमाणे याच्यामध्ये देखील तुम्ही गुंतवणूकदार असताना एम्प्लॉय जरी असले तरी तुम्ही एफ आय आर देण्यासाठी पूर्णपणे लायबल आहात. त्याच्यामध्ये तुमच्यावर कुठल्याही प्रकारचा गुन्हा दाखल होत नाही. तुमच्या मनामधले समज गैरसमज दूर करण्यासाठीच आम्ही आजचा हा मेळावा भरवलेला आहे. त्यामुळे तुम्ही कुठलेही संभ्रम तुमच्या मनात असतील तर लोकनेते आबा मस्केत यांच्याशी संपर्क करा किंवा खाजगीमध्ये माझा नंबर मी इथं आज दिलेला आहे, मला फोन लावा आणि याचा पाठपुरावा व्यवस्थित करून पोलीस स्टेशनमध्ये हजर राहून आमच्या उपस्थितीमध्ये, आमच्या गायडन्समध्ये ती योग्यरित्या फिर्याद दाखल करून घ्या. धन्यवाद.